शिवसेना आता 58 वर्षाची झाली असून व्यवहारी राजकारण केलं पाहिजे. कागल आणि राधानगरी या जागा हक्काच्या असल्यानं शिवसेना त्या लढवणार आहे. तसंच चंदगडसाठीही आपण आग्रही आहोत. त्यामुळं कार्यकर्त्यांनी आपापसातील मतभेद दूर करून गद्दारांना धडा शिकवण्यासाठी तयार राहावं, असं आवाहन शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी केलं. शिवसेना शिवसैनिक पदाधिकारी मेळाव्यात ते बोलत होते. कागल तालुक्यातील व्हनाळी इथं हा मेळावा झाला.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं जिल्ह्यातील शिवसैनिक पदाधिकारी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी सेनेचे उपनेते आणि संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर होते. Kolhapur, सांगली, सातारा जिल्ह्याचे गटनेते आणि आमदार भास्कर जाधव यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी माजी आमदार संजयबाबा घाटगे, गोकुळचे संचालक अमरीश घाटगे, सेनेचे संजय पवार, विजय देवणे प्रमुख उपस्थित होते. आक्रमक कार्यकर्ता ही शिवसैनिकांची ओळख असून गद्दारांना धडा शिकवण्याचं काम त्यांनी केलंय. आता या शिवसैनिकांनी मोठं होण्याची वेळ आली आहे. लोकसभा निवडणुकीत शिवसेना आणि महाविकास आघाडीला मोठं यश मिळालंय. त्यामुळं शिवसैनिकांनी आत्मविश्वासानं वावरलं, बोललं पाहिजे, असं आमदार भास्कर जाधव यांनी सांगितलं. या निवडणुकीत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपलं नेतृत्व सिद्ध केलंय. भाजपानं शिवसेनेशी 35 वर्षाची मैत्री तोडून आजारी असलेल्या उद्धव ठाकरे यांचा विश्वासघात केला. त्यामुळं येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपाला महाराष्ट्राच्या राजकारणातून तडीपार करायचंय. कागल राधानगरी हा हक्काचा मतदारसंघ असल्यानं शिवसेना तिथं लढणार आहे. चंदगडचाही आग्रह असून कार्यकर्त्यांनी आपापसातील मतभेद विसरून धडा शिकवण्यासाठी तयार राहावं, असं आवाहन आमदार जाधव यांनी केलंय. माजी आमदार संजयबाबा घाटगे, अरुण दुधवडकर, सुनील शिंत्रे यांनी मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला संभाजी पाटील, संभाजी भोकरे, सुरेश चौगुले, प्रकाश पाटील, दिलीप माने यांच्यासह शिवसैनिक आणि अन्नपूर्णा शुगर आणि अन्नपूर्णा पाणीपुरवठा संस्थेचे संचालक उपस्थित होते.